तेवीस ऑक्टोबर रोजी भाऊबीज निमित्त लाडक्या बहिणीला ई रिक्षाचे वाटप करण्यात आले. बडनेरा शहरातील उत्तमसरा या गावातील चंचल शिंदे नामक महिलेला बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या हस्ते ई रिक्षा स्वाधीन करण्यात आला. या दरम्यान आमदार रवी राणा यांनी स्वतः ई रिक्षा चालवीत फेरफटका मारला. बडनेरा मतदारसंघातील बहिणींना रोजगार मिळावा म्हणून रोजगाराची भेट दिली. लाडक्या बहिणीचा एक भाऊ म्हणून रोजगाराकरिता प्रयत्न करणार, अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी उत्तमसरा गावामध्ये भाऊबीजचा दिवस आहे. आमची लाडकी बहीण हिला ई रिक्षा या ठिकाणी दिलेला आहे आणि ई रिक्षा दिल्यानंतर, बहिणीला रिक्षा दिल्यानंतर भाऊ म्हणून तो रिक्षा आज मी चालवला आहे या ठिकाणी. आणि प्रत्येक बहिणीला रोजगाराच्या दृष्टिकोनातून ई रिक्षा दिला पाहिजे. याच्या संदर्भात जास्तीत जास्त महिलांना ई रिक्षातून चांगला रोजगार उपलब्ध करून देऊ. भाऊबीजच्या निमित्त हा ई रिक्षा बहिणीला आम्ही दिलेला आहे. आमच्या बहिणीचं नाव आहे चंचल शिंदे, ही ताई आहे. एक आज भाऊ म्हणून ताईला दिलेला रिक्षा भावानी चालवलेला आहे. प्रत्येक बहिणीला असा रिक्षा मिळाला पाहिजे, तिला रोजगार मिळाला पाहिजे. एक भाऊ म्हणून मी प्रयत्न करणार.